खरीप पिके म्हणजे पावसाळ्यात सुरुवातीला जून जुलै महिन्यात केली जाते व अंदाजे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये काढली जातात, त्यांना आपण खरीप पिके म्हणतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत खरीप पिके कोणकोणती आहेत व त्यांच्याबद्दलची माहिती. भात पीक. भात लागवडीसाठी मध्यम ते भारी पाण्याचा निचरा होणारी जमीन लागते. जो पण क्षारयुक्त जमिनीत भात लागवड टाळावे. पावसाळ्यात भात पिकाचा मुख्य हंगाम असतो. पेरणीचा योग्य काळ जून जुलैमध्ये, कापणी अंदाजे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये केली जाते. हे पीक जास्त प्रमाणात कोकणपट्टी व जास्त पाऊस पडणाऱ्या भागामध्ये घेतले जातात. मराठवाड्यात कमी पाऊस पडत असल्यामुळे तिथे हे पीक घेतले जात नाही. भात लागवडीसाठी दोन पद्धती आहेत. एक रोहिणी व टोकन. पुरवणीसाठी भाताची रोपे तयार केली जातात व ती खसतात लावली जातात. टोकन पद्धतीने बिया थेट टोकन केल्या जातात. भात पिकाला नत्र, स्फुरद आणि पालाश यासारखे खते दिली जातात. नत्रामुळे भाताची चांगली वाढ होते, स्फुरदमुळे मुळाची वाढ होते, पालाशमुळे पिकाला कणखरपणा येतो. भाताची शेती पाण्याची योग्य पातळी राखणे महत्त्वाचे आहे. जास्त पाणी किंवा कमी पाणीची कमतरता भात पिकाला हानिकारक असते. भात पिकावर विविध कीड आणि रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो. त्यामुळे भात पिकाची कीड वेळेतच नियंत्रित करावी लागते. मका पीक. मका पीक हे खाद्यपदार्थ व जनावरांचा चारा म्हणून उपयोगात येते. मका पिकाचे दाणे भाजून किंवा पिठात स्वरूपात खाल्ले जातात. मका हे जनावरांसाठी खूप चांगल्या प्रकारचे खाद्य म्हणून वापरले जाते. ते खाल्ल्याने जनावरांचे आरोग्य चांगले राहते. मका पिकाची लागवड खरीप व रब्बी हंगामात केली जाते. शेतकरी मित्रांनो, मक्याची लागवड जून जुलै महिन्यात करावी, परंतु रब्बी हंगामात ऑक्टोबर नोव्हेंबर आणि उन्हाळी हंगामात जानेवारी फेब्रुवारीमध्ये मक्याची लागवड करावी. योग्य लागवड काळजी घेतली तर आपल्याला एकरी 35 ते 40 क्विंटल उत्पन्न देणारे हे मका एक पीक आहे. बाजारात मका पिकाचे बरेच सुधारित वाण आहेत. आपण आपल्या एरियात जे चांगले पीक येते तेच वाण निवडावे आणि नवीन अभ्यासानुसार प्रत्येकजण अलग अलग पद्धतीने मकाची लागवड करून विक्रमी उत्पन्न घेत आहेत. त्यानंतर आपले तिसरे पीक आहे कापूस. कापूस हे एक नगदी पीक म्हणून घेतले जाते. कापूस हे पीक कमी पाऊस पडणाऱ्या भागामध्ये जास्त घेतले जाते. कापूस पिकाला पाणी न पकडणारी जमीन लागते. कापूस हे पीक मराठवाड्यात व विदर्भात जास्त प्रमाणात घेतले जाते. कापूस पीक लांब व जोडवळ सरी पद्धतीने लागवड केली जाते. कापूस पिकाला पाणथळ व निचरा होणारी जमीन लागते. कापूस हे पीक 140 ते 180 दिवसाचे आहे. कापूस पिकाची आपल्याला खूप काळजी घ्यावी लागते. वेळेनुसार खताचे डोस देणे, फवारण्या करणे कापसाला गरजेचे आहे. योग्य नियोजन, काळजी घेतली तर कापसाचे आपण विक्रमी उत्पन्न घेऊ शकतो. बाजरी. बाजरी हे खरीप हंगामात घेतले जाणारे पीक आहे. बाजरी हे कमी दिवसात येणारे पीक आहे, त्यामुळे लवकर काढण्यासाठी तयार होते. बाजरी पिकाला पाण्याचा ताण सहन करण्याची क्षमता असते. बाजरी हे कमी पाण्यात येणारे पीक आहे. उष्ण व कोरडे हवामान विकास चांगले. पिकाची उगवण 23 ते 32 अंश तापमानात चांगली होते. बाजरी हे पीठ सर्व प्रकारचे जमिनीत येऊ शकते. बाजरी हे 2 ते 2.5 महिन्याचे पीक आहे, त्यामुळे लवकर निघते. बाजरी पिकास त्याच्या क्षमतेनुसार विविध खतांच्या मागणीनुसार खते द्यावी लागतात. खरीप हंगामात भात, मका, बाजरी, ज्वारी हे एरियानुसार पिके घेतली जातात. खरीप हंगामात कडधान्यामध्येही काही पिके घेतली जातात. कडधान्यामध्ये तूर, मूग, उडीद, मटकी हे पिके जास्त प्रमाणात घेतली जातात. तेलबियामध्ये खरीप हंगामात सोयाबीन, भुईमूग, सूर्यफूल हे एरियानुसार पिके घेतली जातात. आपल्याकडे सोयाबीनचे पीक जास्त प्रमाणात घेतले जाते. सोयाबीनचे पीक 80 ते 90 दिवसाचे असून त्यानंतर शेतकरी खूप प्रमाणात दुसरे पीक घेतात. मराठवाड्यात सर्वात जास्त खरीप क्षेत्रात अकोला जिल्ह्यात तर सर्वात कमी सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे. मराठवाड्यात जास्त प्रमाणात कापूस व सोयाबीन हे पीक घेतले जातात. या दोन्ही पिकानंतर दुसरे पीक आपण घेऊ शकतो. राजमा, हरभरा ही पिके मराठवाड्यात सोयाबीन व कापसानंतर घेतली जातात. त्याही पिकाचे शेतकरी चांगले उत्पन्न घेतात. खरीप हंगामात घेतलेली पिके निसर्गाने दिलेली साथ, मेहनत, वेळेवर खत नियोजन, फवारणी नियोजन, मशागत केली तर खरीप हंगामात विक्रमी उत्पन्न घेता येते. तर मित्रांनो, आज आपण थोडक्यात खरीप पिकांची माहिती घेतली आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.